कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं खासदार क्रीडासंग्राम याचं येत्या चार ते बारा फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे.
पर जो क्रीड़ा संग्राम के बारे में, स्पोर्ट्स के बारे में बात कर रहे हैं. आज मुझे लगता है कि पॉलिटिक्स के बारे में तो हमेशा बात करते रहते हैं हम लोग.
सर, maharashtra में महाविकास आघाड़ी में समन्वय है, ऐसा लगता है आपको?
वापस वापस वही.
सर, खेळाडूंसाठी काय काय सुविधा पुरवण्यात आल्या?
खेळांना आपण खेळाडूंना जे आहे त्यांना जे काय जर्सी, जे काय किट लागतं, हे सर्व जे आहे ते आपण खेळाडूंना देणार आहोत, जेणेकरून त्यांच्यावरती तो लोड जो आहे तो येणार नाही. त्यांना इक्विपमेंट असेल, या सगळ्या गोष्टी आपण खेळाडूंना जे आहे ते आपल्या या ऑर्गनायझेशन्सच्या माध्यमाने ते पुरवणार आहोत. त्या ठिकाणी बाकी ॲम्ब्युलन्सचा विषय असेल, त्या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या सुविधा असतील, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना देणार आहोत.
आणि ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था?
हा, तेच ॲम्ब्युलन्स सगळं सगळीकडे मेडिकल कॅम्प्स वगैरे सगळ्या साठीची ही स्पर्धा नाही आहे.
कॅम्प वगैरे सगळं.
सर तुम्ही सर सर तुम्ही म्हणाल की लोकसभेचा राजकीय रणसंग्राम होण्याच्या आधी हा खेळाडूंचा रणसंग्राम होणार आहे. मग आपण दिल्लीतले आहात, तर दिल्लीतले कोणी राजकीय रणसंग्राम खेळण्यासाठी इथे येणार?
नक्कीच ह्याच्यामध्ये वेगवेगळे सेलिब्रिटीज, ज्या ज्या फील्डमधले, ज्या ज्या स्पोर्ट्समधले जे सेलिब्रिटीज आहेत, हे वेगवेगळ्या दिवशी जे आहे हे वेगवेगळ्या मॅचेससाठी त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
छत्रपती पुरस्कार आहे.
वेगवेगळे पुरस्कार विजेते आपल्या महाराष्ट्रामधले असतील, ऑलिम्पिक्स मेडलिस्ट असतील, ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकणारे लोक असतील, जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, हे सगळे लोक जे आहेत ते आपल्याला खासदार क्रीडा संग्राममध्ये दिसतील. आजच मी नाव जाहीर करत नाही, काही दिवसानंतर त्यांची नावं जी आहेत मी जाहीर करेन की ओपनिंगसाठी कोण आहे, क्लोजिंगसाठी कोण आहे, कोण कोण आपल्या या खासदार क्रीडा संग्रामसाठी जे आहे ते हजेरी. ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्र टीम्समध्ये जे आहे हे कशा प्रकारे खेळतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
अशी टीम आहे का सत्ता?
नाही नाही, अशी टीम अजून नाही.
एकूण किती खेळ आहेत?
सत्ता, अरे तेच म्हणतोय मी बाबा. आता समजा पॉलिटिशियनची टीम बनवली तर ते ब्युरोक्रेट्स बरोबर खेळतील, काही लोक सेलिब्रिटीज बरोबर खेळतील, काही लोक आपले प्लेयर्स बरोबर खेळतील.
स्पर्धेचा
तर हे जे स्पर्धा जी आहे ही खेळाडूंकरता आहे, पण त्याच्यामध्ये सगळे आणि पत्रकार पण त्याच्यामध्ये तुमच्यामधून पण कोणी जर चांगले खेळणारे असतील तर आपण देखील पत्रकारांनी देखील त्यांची नावं जी आहेत ती आम्हाला द्यावी, जेणेकरून आपल्याला ज्या ज्या स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे, समजा बॅडमिंटन असेल, खो खो असेल, स्विमिंग असेल, क्रिकेट असेल, तर याच्यामध्ये आपण देखील आपली एक टीम जी आहे ती त्या ठिकाणी बनवू शकता.
ती मुख्य खेळाडूंकरता आहे. ते प्रदर्शनी आहे.
आणि हे
साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब, पुढे ना साहेब.
अरे तिकडे घ्या ना.
तांबड्या मातीत रंगडा गडी, मातीची माणसं मातीच जोडी.
तांबड्या मातीत रांगडा गडी, मातीची मानस मातीत जोडी. वाजला शंख उघड पंख, घुमू दे वेगाने धावा जसा हनुमानाने, अचूक भेदावा लक्ष बाणाने, चालवा जणू श्रीरामाने. घ्या देवाचं नाव गडी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से, खेलो जी जान से. खासदार क्रीडा संग्राम, खासदार क्रीडा.